नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मानेवाडीला आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गटाला हार झाली, परंतु उद्याच्या झरे मैदानात नक्कीच बकासूर कमबॅक करेल. बकासूर, घोटकरांचा सर्जा, चिक्या, पाकऱ्या या नंदींचे पैरे शंभर टक्के फिक्स झाले आहेत. पहिलाच पायरा सांगतो, शेवाळ्याबांचा पाकऱ्या कोणासोबत, तर संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि पाकऱ्या एवन जोडी उद्या आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, घोटकरांचा सर्जा कोणासोबत, तर घोटकरांचा सर्जा आणि चिक्या हीच व्हाईट जोडी, व्हाईट गोल्ड जोडी उद्या मित्रांनो आपल्याला उद्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तुफान असं स्पीड लागतो, कारण या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं आणि सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये टॉपची जोडी आहे चिक्या आणि घोटचा सर्जा. हीच जोडी मित्रांनो उद्या आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणासोबत, तर मित्रांनो झरेचाच नंदी आहे, झरेचा घाटे आणि बकासूर ही जोडी उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.